पूर्वी साहेबांनी प्राणी संग्रहालय होणार ही घोषणा केली होती आणि आज त्याचा वचनपूर्तीचा एक टप्पा अत्यंत महत्त्वाच्या वळणावर संपन्न होत आहे आणि आपण सर्वजण भाग्यवान आहोत की मालगुंड या गावामध्ये हा हे प्राणी संग्रहालय साकारले जाते. म्हणूनच मालगुंड आजपासून या संपूर्ण जगाच्या नकाशात. नामदार उदयजी सामंत साहेब, RATNAGIRI जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी देवेंद्र सिंह साहेब.
आजच्या प्राणी संग्रहालयाच्या संरक्षण भिंतीच्या कार्यक्रम कार्यक्रमाला उपस्थित असलेले सिंधुरत्न योजनेचे सदस्य आदरणीय भैया, आदरणीय जिल्हाधिकारी साहेब, आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी, आदरणीय पोलीस अधीक्षक, आमचे मुख्य अभियंता श्रीयुत चव्हाण, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला आठवतंय दोन हजार चारला जिल्हाधिकारी साहेब मी पहिल्यांदा आमदार झालो आणि जयपूरला जाण्याचा योग आला, कात्रजला जाण्याचा योग आला, तिथली प्राणी संग्रहालय बघण्याचा योग आला. आणि मला असं नेहमी वाटत होतं की माझ्या मतदारसंघामध्ये आणि विशेषतः कोकणामध्ये प्राणी संग्रहालय असावं, परंतु त्या त्यावेळची राज्यकर्त्यांची इच्छाशक्ती कदाचित प्रबळ नसेल म्हणून ते होऊ शकलं नाही. अनेक वेळा जमिनी देखील बघण्यात आला आणि लोकांना एक चेष्टेचा विषय झाला की रत्नागिरीमध्ये प्राणी संग्रहालय हा निवडणुकीचा एक मुद्दा आहे. पण आज मला मनापासूनचा आनंद आहे की मी ज्या विभागाचा मंत्री आहे त्या विभागाला नोडल एजन्सी करून प्राणी संग्रहालयासाठी चौऱ्याहत्तर कोटी रुपये निधी हा माझ्या मंत्रालयाकडनं मंजूर झाला आहे. आणि भैया ज्या कमिटीचे सदस्य आहेत, सिंधुरत्न समितीचे सदस्य आहेत, त्या समितीकडनं या कंपाऊंड वॉलला आठ कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. आताच मी एक निवेदन वाचलं, राजू सावेने निवेदन दिलं की आता प्राणी कसे राहणार आहेत, प्राणी बाहेर फिरायला येणार आहेत का? आता मला असं वाटतं की मी पालकमंत्री आहे, वॉचमन देखील मीच राहतो. असे प्रकल्प होण्याच्या अगोदर आपण जर असे शंका काढायला लागलो की प्राणी कधी बाहेर पडणार आहेत का, आपल्या जीवितहानी होणार आहेत का, मी इथल्या सगळ्या वाडीतल्या ग्रामस्थांना सांगतो की तुमच्यापेक्षा तुमच्या जीवाची काळजी मला आहे. पण एक लक्षात घ्या की इथं ज्यावेळी हे प्राणी संग्रहालय उभं राहील, या मालगुंड गावातला एकही तरुण हा बेरोजगार राहणार नाही, एवढं मोठं ते प्राणी संग्रहालय.
काही लोकांना पाणी सप्लायचं काम मिळेल, काही लोकांना गाड्यांचं काम मिळेल, काही लोकांना प्राणी संग्रहालयामध्ये काम मिळेल, काही लोक परमनंट होतील, काही लोक कॅन्टीन चालवतील, काही लोक वडापावच्या गाड्या चालवतील. आणि हे प्राणी संग्रहालय झाल्यानंतर मला खात्री आहे की गणपतीपुळ्याला दरवर्षी बावीस लाख लोक येतात, वीस ते बावीस लाख लोक लिमेसर येतात. त्यातले पंचवीस टक्के जरी म्हटलं तरी जवळजवळ तीन ते साडेतीन लाख लोक ही दरवर्षी या ठिकाणी येतील. म्हणजे महिन्याचं जर कॅल्क्युलेशन आपण काढलं तर चाळीस ते पन्नास हजार कमीत कमी येतील. आणि आपण असं म्हटलं की गणपतीपुळ्याला येणाऱ्यापैकी निम्मे येतील तर सहा लाख लोक येतील, दहा लाख लोक येतील. आणि ऐंशी टक्के म्हटले तर जवळजवळ सतरा ते अठरा लाख लोक येतील. एखाद्या ठिकाणी जर दहा लाख लोक वर्षाला येणार असतील तर आपल्या गावाचाच नाही तर संपूर्ण पंचक्रोशीचा विकास होणार आहे. त्याच्यामुळे ज्या निवेदनामधनं आपण शंका व्यक्त केलेल्या आहेत त्याच्यातले एकही अडचणीची बाब मी इथल्या ग्रामस्थांवर गावकर येऊ देणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि गावकऱ्यांनी देखील गाऱ्हाणं घालताना मगाशी असं घातलेलं आहे की कोणावरही संकट येऊ नये आणि संकट न येता या प्राणी संग्रहालयाचं काम सुरू झालं पाहिजे. मला असं वाटतं की या ठिकाणी जे प्राणी असणार आहेत तुम्हालाच नंतर समाधान वाटेल की देशातलं एक चांगलं प्राणी संग्रहालय हे आमच्या मालगुंड गावामध्ये आहे. देशात एक अतिशय ऐतिहासिक साहित्यिक जो होता त्याची जन्मभूमी, त्याचं स्मारक देखील मालगुंडमध्ये आहे, केशवसुत स्मारक. गणपतीपुळा बाजूला आहे, आरेवारे बाजूला आहे. थ्री डी मल्टीमीडिया शो नावाचा एक शो असतो, तो देशातला पहिला रत्नागिरीमध्ये होतोय. त्याच्यामुळे आलेला पर्यटक एक दिवस रत्नागिरीमध्ये जर राहिला तर तो वीस ते बावीस लोकांना रोजगार देऊन जातो, हे मी कुठेतरी वाचलेलं होतं. तीच प्रचिती या संपूर्ण परिसरामध्ये येणार आहे. त्याच्यामुळे निवेदनामध्ये काही राजू शेठ तुम्ही आता वाचलं, त्याच्यामध्ये असं लिहिलंय की आता हिंस्र जनावरं जी आहेत त्यांची सोय कशी होणार, पाळीव लोक आहेत त्यांची एक लक्षात घेतलं पाहिजे की तुमच्या पाळीव प्राणी करून दोन तीन सेकंद, चार सेकंद, पाच सेकंद की जर या ठिकाणी प्राणी संग्रहालयाची जर वर्दळ वाढली तर किती लाख रुपयाचा धंदा हा प्रत्येकाच्या घरामध्ये येऊ शकतो. एक साधं उदाहरण मी देतो. गजानन पाटील देखील या ठिकाणी आहेत आणि विकास शेठ पाटील देखील या ठिकाणी आहेत. तुमच्याच मालगुंडला एक दरवर्षी इव्हेंट व्हायचा फक्त पाच दिवसाचा,
निर्मला देवी.
सहजयोगी निर्मला देवींचा पाच दिवसाचा फक्त इव्हेंट व्हायचा. त्या पाच दिवसामध्ये किमान पंच्याहत्तर ते ऐंशी हजार लोक तुमच्याकडे येऊन जायची. पण मला असं वाटतं की तिथले सगळे जे व्यापारी आहेत ते वर्षभराचा धंदा करायचे, वर्षभराचा त्यांचा टर्नओव्हर पाच दिवसामध्ये व्हायचा. आणि हे प्राणी संग्रहालय जर मालगुंडमध्ये झालं तर तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला रोजगार मिळणार आहे, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे प्राथमिक फक्त कंपाऊंड वॉलचं काम आपण सुरू करतोय. प्राणी संग्रहालयाचं अधिकृत भूमिपूजन सगळा डी पी आर तयार झाल्यानंतर, सगळा प्लान तयार झाल्यानंतर मोठ्या पद्धतीने या ठिकाणी करू आणि इथल्या ग्रामस्थांच्या मनात एकही शंका राहणार नाही. शंकांची सगळी निरसनं करूनच हा प्रकल्प या ठिकाणी केला जाईल एवढा शब्द देतो. पण कोणाच्याही गैरसमजाला बळी पडू नका.
आलेली संधी वाया दौडू नका. RATNAGIRI तालुक्यामध्ये पालीमध्ये देखील मी करू शकलो असतो, पण गणपतीपुळ्याच्या बाजूला जवळ जमीन पाहिजे म्हणून ही पस्तीस हेक्टर जमीन घेऊन इथं आपण हा प्राणी संग्रहालय करतोय. त्याच्यामुळे निवेदनाचा नक्की सकारात्मक विचार जिल्हाधिकारी, नाही निवेदन आलंय म्हणून मी सांगितलं की निवेदनाचा जो विचार जो आहे तो प्रामाणिकपणाने जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी करतील, कोणालाही त्रास होणार नाही याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी स्वीकारलेली आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये चांगलं प्राणी संग्रहालय या ठिकाणी उभं राहावं हीच आमची सगळ्यांची इच्छा आहे. देशातले परदेशातले पर्यटक या ठिकाणी यावेत हीच इच्छा आहे. आता प्राणी कुठचे असावेत, रस्त्यावरचे टाकावेत का की नाही टाकावेत, कुठनं आणावेत, ही चिंता आपण कोणीच करू नका, त्याच्यासाठी शासन आहे. आता राजकीय पिसाळलेले कोण असतील त्यांच्यासाठी आपण वेगळं प्राणी संग्रहालय करू, पण हे जे आहे ते खरं प्राण्यांसाठी जर जे खरोखर लोकांवर प्रेम करतात त्या प्राण्यांचं प्राणी संग्रहालय आहे. जे आपल्याला परदेशात गेल्यानंतर वाघ बघायला मिळतात ते आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. जे देशाच्या पातळीवर अजून चांगली प्राणी संग्रहालय त्याच्यातलं हे चांगलं असणार आहे. प्रत्येक सापाची जात आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. पण कुणीतरी त्याच्यामध्ये लिहिलंय की याच्यातनं साप बाहेर पडले तर अजिबात एकही साप बाहेर पडणार नाही. तुम्ही त्याची अजिबात चिंता करू नका. साप बाहेर पडणार नाही, वाघ बाहेर पडणार नाही, कोण आत असलेला एकही प्राणी, फक्त गेलेली माणसं बाहेर येतील पण प्राणी कोण बाहेर येणार नाही याची दक्षता वन खातं देखील इथं आहे, ते देखील चांगल्या पद्धतीने घेईल. आणि म्हणून कुणी मनात शंका ठेवू नये हे मी विनंती करतो. मूर्त स्वरूप प्राणी संग्रहालयाला माझ्या एम I D सीच्या अधिकाऱ्यांनी, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आणि विशेषतः सिंधुरत्न योजनेचे सदस्य म्हणून भैयांनी आणलं त्याबद्दल त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि भविष्यामध्ये सुसज्ज प्राणी संग्रहालय हे कोकणामध्ये उभं राहील ही ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.